नियोजन ताकदीने सुरू आहे ट्रॅक्टर बैलगाडी ट्रक सगळे तयारी करण्यात आली सरकारला वेळ देऊन थकलो आहे सगळं समाज मुंबईला येणार न्याय घेतल्याशिवाय आम्ही परत येणार नाही आता समाजाची फसवणूक होऊ देणार नाही पंधरा तारखेला सर्वेक्षण त्यांच्या नियमानुसार सर्वेक्षण होईल अटी जाचक आहेत मात्र त्या सगळ्यांना लागू झाल्या पाहिजेत मात्र ते आरक्षण टिकलं पाहिजे यापेक्षा मराठ्यांना ओबीसीमधून आरक्षण द्यावं यासाठी आम्ही मुंबई मध्ये जाणार आहे वीस तारखेच्या आत दिलं तर चांगलं नाही तर मुंबईला आम्ही जाणार आहे शासकीय यंत्रणेने गुप्तपणे काढलेल्या आकड्यापेक्षा अनेक पटीनं मोठा आकडा मुंबईमध्ये येईल एवढी मराठे मुंबईत गणिमी कावा करणार आहेत एक महिन्याचा वेळ मागितला नोंदी सापडलेल्या लोकांना व नातेवाईकांना तातडीने प्रमाणपत्र द्या यासाठी मनुष्यबळ द्या किती लोकांना मिळालं ते कळेल आणि सगळे सोयरे हा शब्द त्यात घ्या अन्यथा आम्ही मुंबईला येणार आहे सरकारशी आता बोलायचाही कंटाळा आला आहे साठी शेकडो बलिदानं गेलेले आहेत त्यामुळं ही पिढ्याना फारचा विषय याचा मराठा समाज पूर्ण ताकतीनं इथून पाठीमागे नळे जडल्या आहेत त्यामुळं शेवटी मराठा मना समाजाच्या मनात नाराजी तर आहेच फक्त त्याच रूपांतर रोष्यात होऊ नये की सरकारला विनंती म्हणून त्यांनी विचार दिलं तर चांगलं नाही दिलं तर आम्ही मात्र मुंबईकडं पूर्ण ताकतीनं निघालेलं धन्य आम्ही दाऊ तो देखील जवळ आलेला आहे पुढची रणनिती कशी भूमिका काय असे मधल्या काळातले काय तुमचं नियोजन आहे ताकदीनं मराठा समाजानं सुरू केलं मराठा समाजात सध्या ट्रॅक्टरची डागळी सुरू झाली सगळे गॅरेज ट्रॅक्टर आहेत जीप आहेत टँकर सुद्धा आहेत बैलगाड्यांची सुद्धा सजावट सुरू झाली मला आजची मिळालेली जी माहिती मराठा समाज ताकदीने कारण हे शेवटचा आता आजकालची लढाई हे बार बार नको आता कारण वेळ देऊन देऊन आम्ही आहे आता सरकारला त्यामुळे मराठा समाजाने सगळे कामं आता उतरून घेतले अंतिम टप्प्यात काम आहे आता दहा दिवसच राहील पण मराठा समाज ताकदीनं तयारीला लागले इतका ताकदीनं मराठा समाज मुंबईमध्ये उष्ण या देशानं असं शांततेचं आमच्या लोकांकडून घेण्याचं कारण मरा माझ्यासह मराठा समाजाही सगळ्या सगळ्या सा, मुंबईला आमदार मी दिली येतोय त्या ठिकाणी मस्ती झाली त्यामुळे शांततेत आंदोलन नाही परंतुच देशात सुद्धा नसला असं मात्र येताना न्याय घेतल्याशिवाय आता माघारी उचलत नाही हा मात्र ठाम निर्धार यावेळेस केलेला आहे सरकार वेळोवेळी फक्त देतो म्हणणार गाडी घेऊ देणार नाही आणि फसवत राहणार मात्र यावेळेस इतकी घराघरातले मराठी तयारी की कोणीही मराठा आता घरी नाही सगळेचे सगळे बाहेर अंदाज आणि जे येणार नाहीत माता मावल्या आणि काही बांधव ते आम्हाला वाटा लावायसाठी सुद्धा लाखाच्या संख्येने येणार सर्वोच्च स्थान राष्ट्रमाता मासाहेबजी जाऊनच्या आम्ही दुपारी बारा वाजता दर्शनासाठी जाणार आहेत अंतरवालीहून त्यानंतर चौदा तारखेला बीड जिल्ह्यात काही कार्यक्रम आहेत चौदालाच परत जालना जिल्ह्यातून काही कार्यक्रम आहेत दौरा टाकलेला आहे आणि पंधरा तारखेला संभाजीनगरला त्यामुळं कार्यक्रम तर सुरूच आहेत परंतु आमची जास्तीची तयारी ते ही मुंबईच्या आंदोलनाची आहे आम्ही आकडे जी आकडे मूड केली ते आम्हाला कळाली की टी yes, त्यांच्या काय काय संस्था आहेत शासनाच्या त्यांनी आकडे मोड चुकीची मराठी ठरवणारे कारण आम्ही यावेळेस सांगितलंच नाही आम्हालाच विचारते त्यांनी दुसरं कोणाला विचारतात आम्हालाच किती गाड्या नाही दरबारी ना आम्हाला दर माहीतच व्हाय नाही काय डावी त्यांची आता आम्हाला कळायला लागलं या आपल्या कोणीचरतात आणि आपल्या सांग सांगणार सांगणारच या बरी ना ट्रॅक्टरच सजित करतील जिपा सुरू आहेत टँकराचे बी डाब्ल्यू सुरू आहेत कलर देणं चालू आहेत बैलगाड्या सजन चालू आहे सगळे आकडे मोड त्यांच्यापेक्षा पन्नास पट जर बाहेर भरले तर नाव बदल ठेवलं मराठे करोडाच्या संख्येने मुंबईच्या काना वापरातून खपका चालू होता आता ते काय करून आता काय बोलली होती त्याच्यात ते काहीतरी चाललं होतं ना मग हे मग इकडे बोट मोड म्हणून मी इकडं एक जणांनी बोट ठेसडील त्याच्यामुळे मी इकडे दवाखान्यात आलो मग तापन ती आली मला सहन होत नाही उलचिक काय झालं तरी त्यामुळे मला सलाईन लावण्यात दोन चार आता सुट्टी डॉक्टर देत नव्हते माझे जाऊ जे महासाहेबांचं दर्शन घ्यायचं मला सुट्टी द्या परत मागाय झाड त्यामुळे त्यांचं काय बोलणं झालं नाही त्यांचं आता चालू होतं ना निकाल त्यामुळे नाही झालं पण बोलणं चालू होतं बोलायला होऊन गेलो बा मी बोलावतो ते बोलत येत मी त्यांना बोलत ते मला बोलत दे हा काहीच व्हाय ना कुठंच त्यापेक्षा आता वीस तारखेपर्यंत त्यांना शब्द दिले त्याप्रमाणे वागत वीस तारखेपर्यंत शेव शब्द दिले की दार खुले चर्चेचं पण एकदा जर अंतर व्हायचं बाहेर पाठ टाकलं बोलत फिरत काय नसतं मग आरक्षण पाहिजे त्याच्यात नुसते चर्चा नको आहात त्याच्यावर शेहेचाळीस लोक काम करतात काय करतात कोणाला माहित नुसते गुगल येत आणि परेशान झाले ते कुंकुणा याच काय होतं शोधिते असं कागद फेगद पुस्तक हातात ग्रंथ घातले नुसते खप पडली त्यांना काय जुळाना ते मी जुळले त्यांना मी सांगितलं त्यांना की बाबा जिथं सोयरीप होती मराठा समाजाची जिथं सोयरीप होती व्याख्या बदला ना त्यांनी व्याख्या तिसरीकडे नेल त्या आईच्या जातीकडे तिसरंच काहीतरी कुंभाखाली देत मग डोक्यात नाही राहत पहिलं आणि मग परत म्हणते ती असं जमत नाही मग आता व्याख्या सांगा म्हणले आता सांगितले ना त्यांना की जिथं आमची मराठ्यांची स्वयरिक जुळती परंपरेनुसार ते सगळे स्वैर त्यांना द्या असा कायदा पण सांगतो काही प्रॉब्लेम आहे का नाही म्हणते आता काही प्रॉब्लेम नाही पळालेत मग आता काय करतात काय नाही गेलेत मुंबईला पळत दोन दिवस झाले सुसूत्रता नितीन करता नाही आली आताच साधा आणि सोपं आणि सरळ आहे चोपन्न लाख नोंदी सापडल्यात महाजन साहेबांनी सांगितलं होतं की तुम्ही चार दिवसाचा वेळ नका आम्हाला एक महिन्याचा द्या आम्ही नोंदी सापडितो त्याचा अहवाल तयार करतो आणि कायदा पारित करतो आता था था चोपन का आता चोपन्न लाख सापडल्यात त्यावेळेस सव्वीस हजार का सदोतीस हजार सापडल्या होत्या आता चोपन्न लाख सापडल्यात तुम्हाला अहवाल त्याचा तयार करू कायदा पारित करायला अडचण सुरू होत तुम्ही केलंच नाही आणि याच्यात ज्या प्रमाणपत्राचा आमचा जो मूळ प्रश्न आहे की चोपन्न लाख नोंदी सापडल्यात त्याचे प्रमाणपत्र तातडीने द्या त्याचबरोबर दुसरा आमचा संबंध आहे सरकारकडं की त्यांच्या नातेवाईकांना पुन्हा तातडीने द्या आणि हे देण्यासाठी जे कक्षा आपण स्थापन केले त्या ठिकाणी असणारे जे अधिकारी यांची चोवीस घंटे नेमणूक करा म्हणजे लोकांची आडवणूक नाही होणार त्यांना खेड्यापाड्यातून यायला लागते वंशवळी पटापट शोधा आणि तुम्ही आता जी समिती काम करते यांच्याकडे अभ्यासक कर वाढवा मनुष्यबळ सुद्धा वाढवा मराठा समाजात काम चोपन्न लाख जर त्यांच्या सगळ्या नातेवाईकांना दिला तर आम्हाला आकडा तरी डिक्लेअर होऊन किती मराठ्यांना मिळालंय त्यांचा नातेवाईक असं आणि तेवढं एक सगळ्या सोयऱ्याचा शब्द घेऊन टाका आम्हाला काय मुंबईची हवशी आवश्यक तुम्ही जर हे करणार नसाल आमचा नाविलाज आम्हाला मुंबईकडे यावं लागणार आहे आणि तुम्हाला घरा घरातला मराठा की मुंबईकडे मिळेल तेव्हा निघाल काही काही लोकांना रिक्षाची मागची सीटच काढून टाकली आणि खाली झोपायला गेले त्याचा मराठे इतके आतून तयारीला लागले की प्रचंड आणि वाटा ला लावायला सुद्धा लाखात राहणारे आणि चालायला सुद्धा लाखात राहणारे तुम्ही मुंबई जवळजवळ द्या चारही बाजूचे विभागातले महाराष्ट्रातल्या येणारे लोक हे करोडात रूपांतर होणारे त्यांचं पुढे पुढे जाऊन सुरुवातीला जरी कमी असले तरी शेवटी शेवटी पुढे पुढे जवळ गेलो ते एकदा पुण्याच्या आसपास गेलोत ना चारही बाजूंना मराठी तिथं हे पडणारे तीन करोडपेक्षा कमी मराठी घुसरणार मुंबईत तुम्ही